कितना 25? कितना 100 दिया ना? 100 में कितना लेने का?
25 रुपये लेने.
येतोय का?
गुढी पाडव्या निमित्त शिरूर येथील हलवाई चौक येथील प्रसिद्ध असलेले मुसळे स्वीट्स या ठिकाणी, बापू हलवाई या ठिकाणी गाठींचं दुकान आहे. त्या निमित्ताने आपण त्यांना विचारूया. शेठ, आपलं नाव पूर्ण सांगा.
माझं दिलीप बापूराव मुसळे.
किती वर्षापासून आपण या गाठी इथं विकताय?
हे 100 वर्षापासून विकतो.
आणि साधारणतः किती किलोच्या गाठी तुम्ही इथं स्वतः बनवता का?
हा, आपणही बाहेर गावून आणतो.
बाहेर घेऊन आणता.
हां.
आणि मागच्या वर्षी आणि या वर्षीमध्ये किती फरक आहे भावामध्ये?
भावामध्ये डिफरन्स काय पडला नाही, तेच तेच आहे, तेच रेट.
म्हणजे आहे तोच भाव आहे. आणि पाडव्यानिमित्त काय ग्राहकांची आपल्या किती तालुक्यातून लोक इथे येतात?
आता पहिली कसं व्हायचं, आपलं 8 दिवस चालायचं, आता 2-3 दिवसच चालतं ते.
म्हणजे
3 दिवसामध्येच सगळा सीझन होऊन जातो.
कमी कालावधी झाला, काय कारण त्याच्या मागचं?
आता पहिल्यासारखे लोक एवढं सण हे नाही करत, म्हणजे ऐन टायमाला सगळे करतात.
पण तरी किती किलो तुमची जात असेल गाठी?
आमची 500 किलो जाते आमची कलरची गाठी.
आणि आता सध्या 2 दिवस राहिले पाडव्याला, आणि त्यासाठी इथं लागणार साहित्य सगळं तुम्ही इथं स्वतः रेडी करून ठेवले.
2 दिवस. रेडी करून ठेवले, रेडी करून ठेवले.
किती दिवस तयारी करता आधी पाडव्याच्या आधी?
याच्या अगोदर एक 8 दिवस.
नमस्कार, माझं नाव प्रेम शरद मुसळे, मुसळे बंधू मिठाईवाले, शिरूर.
आपलं नाव काय?
हे आमचं दुकान आहे.
किती वर्षापासून आपण या व्यवसायात आहात?
आमची तिसरी पिढी आहे आता बिझनेसमध्ये.
आणि गाठीचा व्यवसाय किती वर्षापासून आहे आपला?
गाठीचा व्यवसाय आमचा जवळपास तिसऱ्या पिढीपर्यंत आमचं चालू आहे याचा गाठीचा व्यवसाय.
आणि स्वतः तयार करता गाठी का आपण?
आम्ही आता सध्या बाहेरून मार्केटमधून म्हणजे इतर ठिकाणाहून मागवतो गाठी.
आणि गुढीपाडव्यानिमित्त किती गाठी जातात तुमच्या, किती किलोच्या?
साधारणतः 2000 किलोपर्यंत गाठी जाते आपली गुढीपाडव्या.
आणि यावर्षी काही फरक जाणवला आहे तुम्हाला भाव?
थोडे साखर वगैरे भाव वाढल्यामुळं गाठी जरा महाग झाली, मजुरी वाढलेली आहे, त्यामुळं गाठी महाग आहे यावर्षी.
आणि पहिले काय तयारी करायला लागते आणि आता काय तयारी करायला लागते?
आता काय म्हणजे पहिली फार तयारी करायला लागेल, पहिली फार बनवत होतो त्यामुळे फार तयारी करायला लागेल. आता थोडं मार्केटमधून आणतो, इतर ठिकाणाहून आणतो, त्यामुळे थोडी तयारी कमी करावं लागते.
आणि बाकीचं उत्पादन खर्च वाढल्यामुळं तुम्हाला त्याचा काही फटका बसला आहे का?
हो, गिरायकाचं थोडंसं रोष सहन करावा लागतो. गिराईक फार म्हणजे साखर एवढी स्वस्त आहे आणि आपण गाठी एवढी महाग कशी विकता. गिरायकाला माहिती नाही की याचा उत्पादन खर्च फार जास्त आहे आणि नुकसान फार जास्त आहे या धंद्यामध्ये. त्यामुळं जर म्हणजे रेट थोडे जास्त असतात.
आणि आपल्या शिरूर तालुका का अजून कुठल्या तालुक्यातून आपल्याला इथं कस्टमर आहे, ग्राहक?
साखरेपेक्षा. आपल्याला तिन्ही तालुक्यातून, श्रीगोंदा, पारनेर, शिरूर तिन्ही तालुक्यातले कस्टमर आहेत आपल्याकडे.
नाव काय आपलं?
जयेश गोरख घोडके.
किती वर्षापासून हा व्यवसाय करताय तुम्ही?
एक साधारण 20-25 वर्ष झाले.
गाठीचा व्यवसायात सध्या काय परिस्थिती काय आहे किंवा बाजारभावाचा काय अंदाज?
काय ते एक नॉर्मली आपण सफेद साधीवाली गाठी 30 रुपये पावशेर विकतो आणि कलरवाली 40 रुपये पावशेर विकतो.
आणि स्वतः बनवता का तुम्ही बाहेर?
नाही, आपण बाहेरून मागवतो, आळेफाट्यावरून मागवतो.
बाहेर मागवता. आणि मागील काही वर्षातला आणि आत्तातला काय फरक आहे ग्राहकांच्या ह्याच्यात?
मागच्या 1-2 वर्षापूर्वी तर बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद वाटत होता घाटीमध्ये. अजून तर नाही, 1-2 दिवस झाले काहीच वाटेना, पण बघू आता उद्याच्या दिवस.
किती तालुका म्हणजे कोणत्या तालुक्यातून लोक येतात आपल्याकडे खरेदीला?
आपलं सगळीकडून येतात, सगळे साईडचे आपले राणापूर, रांजणगाव.
नाही, शिरूर तालुका, श्रीगोंदा, पारनेर.
नाही, एवढे लांबचे नाहीत, पण आपले आउटसाईड सगळे लोकं येतात.
आणि कलर गाठींना का किती मागणी आहे तुमच्याकडे?
कलर गाठींलाच जास्त मागणी व्हाईटपेक्षा. नॉर्मली कलर गाठीत लोकांना जास्त नेतात, फोटो वगैरे काढायचे असतात घरी लहान पोरांच्या अंगावर टाकून, त्यामुळे.
आणि किती किलो जातात साधारणतः तुमच्या गाठी?
एक साधारण 150-200 किलो विकली जाते दरवर्षी, पण अजून तर काय एवढा प्रतिसाद दिसेना, 2 दिवस झाले.
म्हणजे गिऱ्हाईक कमी आहे आता.
हां हां.
अजून 2 दिवस आहे पाडव्याला.
हा, उद्याचा दिवस आहे अजून.
तर प्रतिसाद मिळू शकतो.
मिळू शकतो.
चांगल्या प्रकारे.